नमस्कार मित्रांनो, ovibhaktiDesk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक सोमवाराची कथा सांगणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या ovibhaktiDesk चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण कथेला सुरुवात करूया. एक पुजारी होता. तो रोज सकाळी उठून अंघोळ करून तुळशीच्या रोपाला पाणी घालत असे आणि रोज त्याच्या गावामध्ये घरोघरी जाऊन तो कथा सांगत असे. पण त्या पुजाऱ्याने केलेली ही सर्व कामे त्याच्या पत्नीला अजिबात आवडायची नाही, कारण त्या पुजाऱ्याची पत्नी वर्षभर भोलेनाथची पूजा करायची आणि श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी व्रत ठेवायची. मात्र हे सर्व करूनही त्यांना गरिबीचा सामना करावाच लागायचा. त्यामुळे पुजाऱ्याच्या पत्नीला भगवान भोलेनाथचा खूप राग आला होता आणि त्यांनी त्यांची पूजा करणे बंद केले. पुजारी तरुण होता तोपर्यंत भगवान भोलेनाथची कथा सांगून किंवा पूजा अर्चा करून कुठून तरी मिळणाऱ्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. मग एके दिवशी पुजाऱ्याची पत्नी पुन्हा भगवान भोलेनाथची पूजा करू लागली. ती मनात विचार करून भगवान भोलेनाथची पूजा करायची की एक दिवस नक्कीच येईल जेव्हा माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि ती मनातल्या मनात स्वतःला शिव्या देऊ लागली आणि आपण असे कोणते पाप केले आहोत की ज्यामुळे आपल्याला इतकी गरिबी सहन करावी लागत आहे. आता हळूहळू पुजारी आणि त्यांची पत्नी दोघेही खूप म्हातारे झाले आणि आता पुजाऱ्याच्या अंगात एवढी ताकदही उरली नव्हती की तो बाहेर शहरात जाऊन भगवान भोलेनाथची कथा सांगू शकेल. आता पुजारी सुद्धा सतत आजारी पडू लागला, कारण त्यांना अनेक रोगांनी घेरले होते आणि घर चालवायला कोणीच नव्हते. त्यामुळे पुजारी सुद्धा चिंतेत राहू लागला. हळूहळू त्याच्या घरात काहीच उरले नाही. त्याला उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागला. तेव्हा पुजाऱ्याची पत्नी खूप रागावते आणि भगवान भोलेनाथची पूजा थांबवते आणि आपल्या पतीला म्हणते, आपण दोघे किती दिवस भगवान भोलेनाथची पूजा करत राहणार आहोत? कारण शिवशंभूची आराधना करता करता आम्ही दोघेही खूप म्हातारे झालो आहोत, पण तरीही आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात उपासना करूनही त्याचे काहीच फळ मिळाले नाही. आपण पूर्वीपेक्षा अधिक गरीब झालो आहोत. पूर्वीच्या गोष्टी ठीक होत्या, पण आता आपल्याला प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी रडावे लागते. त्या पुजाऱ्याची पत्नी पुढे त्या पुजाऱ्याला म्हणते, हे नाथ, मी मूर्ख आहे. मी एकदा भगवान भोलेनाथची पूजा करणं थांबवलं आणि पुन्हा पुन्हा सुरुवात केली. श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी दिवस पाहिला नाही ना वेळ पाहिलं नाही.
मी दिवसेंदिवस भगवान भोलेनाथची पूजा केली आणि उपासना सुद्धा केली. रोज तपश्चर्या करून शरीर कमजोर केले. मला हे सर्व करूनही काहीही फळ मिळाले नाही आणि तुम्ही आता शिवलिंगावर जल अर्पण करत आहात. शिवलिंगावर रोज जल अर्पण केल्यास तुमचा शिव काय देणार आहे तुम्हाला? पुन्हा पत्नीचे म्हणणे ऐकून पुजारी तिला काहीच बोलत नाही, कारण त्यांचा प्रिय भगवान भोलेनाथवर पूर्ण विश्वास होता. रघुनाथ अजूनही शिक्षण घेत होता आणि काही दिवसातच त्याचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण करून तो आपल्या घरी परतला आणि जेव्हा त्याने आपल्या आई आणि वडिलांना दुःखात पाहिले तेव्हा त्याने आपल्या भविष्याचा फारसा विचार न करता आपल्या आई आणि वडिलांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्यांचे सर्व हृदय त्यांच्या आई-वडिलांच्या प्रेमाने भरले होते. त्याने आनंदाने त्यांच्या आई-वडिलांच्या सर्व इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली आणि घरातील सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. आपल्या वडिलांप्रमाणेच त्यांनी शहराशहरात जाऊन भगवान भोलेनाथची कथा सांगायला सुरुवात केली आणि कथाकथन करून मिळालेल्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. अशी बरीच वर्ष निघून गेली, पण एके दिवशी त्या शहरातील प्रसिद्ध शिवमंदिरात रघुनाथ तेथील उपस्थित शिवभक्तांना भगवान भोलेनाथची पवित्र कथा ऐकायला लावतो आणि म्हणतो की जो कोणी भगवान भोलेनाथची ही पवित्र कथा ऐकेल तोच खरा भक्त होईल. जो भक्त या कथा मनापासून ऐकतो भगवान भोलेनाथ त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. रघुनाथ ही गोष्ट जेव्हा भक्तांना सांगत असतो तेव्हा त्याच मंदिरात त्याच नगराचा एक राजा देखील आलेला असतो आणि ही गोष्ट ऐकतो. तेव्हा तो राजा म्हणतो, रघुनाथ, तुम्ही आजपासून माझ्या राजकन्येला रोज भगवान भोलेनाथच्या कथा ऐकायला लावणार का? कारण मला माझ्या मुलीला चांगला वर मिळावा अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी तुला रोज दक्षिणा म्हणून भरपूर पैसे देईन. राजाचे असे बोलणे ऐकून रघुनाथला खूप आनंद होतो आणि तो राजकन्येला रोज कथा ऐकवायला तयार होतो. त्यानंतर राजाने रघुनाथला आपल्या राजवाड्यात रोज कन्येला गोष्टी ऐकवायला लावल्या आणि त्या पैशातून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. पण रघुनाथच्या आईला ही गोष्ट आवडली नाही आणि तिला तिच्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटत होती. मग एके दिवशी पुजाऱ्याची पत्नी आपल्या पतिदेवांना म्हणते, मला माझ्या मुलाच्या भविष्याची चिंता आहे.
कारण आपले आयुष्य कसे तरी कमी झाले, परंतु मला आपल्या मुलाच्या भविष्याची, आपल्या मृत्यूनंतर त्याचे काय होईल आणि आपल्या भक्तिपूजेची चिंता आहे. आपला मुलगा राजाच्या महालातून जे काही दौलत घेऊन येतो त्या धनाने आपल्या कुटुंबाचे पोट भरतो, पण बाकीच्या सर्व मनोकामना कशा पूर्ण होतील? आपण काय फक्त पोट भरण्यासाठीच जगायचं का? भक्तांनो, जेव्हा ही गोष्ट माता पार्वती यांनी ऐकली तेव्हा माता पार्वती त्वरित भगवान भोलेनाथ यांच्याकडे पोहोचली. तेव्हा भगवान भोलेनाथांनी विचारले, हे देवी पार्वती, आज तू खूप चिंतेत दिसत आहेस. तेव्हा माता पार्वती जी भगवान भोलेनाथला म्हणाली, हे शिवशंभू, तू त्रिकाल शक्ती आहेस, तुला सर्व काही माहीत आहे, तरीही अजूनही हा प्रश्न विचारत आहेस. माझ्या चिंतेचे कारण काय आहे हे तुम्हाला माहीत आहे, तरीही तुम्ही अजून हाच प्रश्न विचारत आहात. माझ्या चिंतेचे कारण पुजारी आणि त्याची पत्नी आहे. तुम्ही त्यांची परीक्षा का घेत आहात? हे तर तुमची प्रखर भक्ती करतात आणि कडक उपासना करतात. तुम्ही त्यांचे जीवन फक्त अडचणीने भरले आहात. तुम्ही त्याला त्याच्या पूजेचे फळ का देत नाही? म्हणून मी तुम्हाला विनंती करते की आता तुम्ही त्यांच्या जीवनाची काळजी घ्या, अन्यथा पंडित आणि त्याची पत्नी तुमची पूजा करणं थांबवतील आणि तुमच्यावरचा त्यांचा विश्वास पूर्णपणे कमी होईल. माता पार्वतीचे हे सर्व शब्द ऐकून भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, काळजी करू नको, कारण त्या ब्राह्मणाच्या सौभाग्याचे बीज आम्ही पेरले आहे. आपल्या दोघांना त्या पंडिताच्या घरी जायचे आहे आणि आपल्याला पृथ्वीवर शिवलीला करायची आहे, असे भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात आणि माता पार्वती सोबत पृथ्वीकडे निघतात आणि पृथ्वीवर आल्यावर दोघेही ऋषीचे रूप धारण करतात. ऋषीचे रूप धारण करून ते पुजाऱ्याच्या घराजवळ पोचतात आणि मोठ्याने त्या पुजाऱ्याला हाक मारतात, अलक निरंजन, घरात कोणी आहे का? हा आवाज ऐकून तो वृद्ध झालेला पुजारी धावत येतो आणि म्हणतो, हे मुनिवर, तुमचे स्वागत आहे. मला सांगा की मी तुम्हाला कशी मदत करू शकतो? मग भगवान भोलेनाथ ऋषीच्या रूपात त्या पुजाऱ्याला म्हणतात की आम्हाला आज रात्री तुमच्या घरी आराम करायचे आहे. तेव्हा तो वृद्ध पुजारी मनात विचार करतो की हे तर आमचे पाहुणे आहेत, मी त्यांना नकार देऊ नये, कारण त्याला वाईट वाटेल, तर तो माझ्यासह माझ्या संपूर्ण कुटुंबाला शाप देऊ शकतो. पण माझ्या मुलाला कसे तरी थोडेसे पैसे मिळतात, मी त्याचे स्वागत कसे करणार? माझा मुलगा खूप कष्ट करून, खूप मेहनत करून राजाच्या राजकन्येला कथा सांगून मिळेल ते थोडेफार धन घेऊन घरी येतो आणि त्याच्या आईवडिलांचे पोट भरतो. आता आमच्याकडे काहीच शिल्लक राहिले नाही. मी यांचा पाहुणचार करू तरी कसा? मी आता यांचे जेवण कशा प्रकारे बनवू मला समजत नाही. पुजारी मनातल्या मनात बोलू लागला, हे मुनिवर, माझा मुलगा एका राजाच्या मुलीला भगवान भोलेनाथाची कथा सांगून आमच्या तिघांचे पोट कसे तरी भरतो. त्यामुळे मी खूप प्रयत्न करून सुद्धा फक्त एकाच वेळेच्या जेवणाची सोय करू शकतो. ही गोष्ट ऐकून ब्राह्मणाचे रूप घेऊन आलेल्या भोलेनाथांनी त्या वृद्ध पंडिताच्या हातात एक पात्र दिले आणि त्यांना म्हणाले की आजपासून तुमच्या पत्नींना या पात्रामध्ये जेवण करायला सांगा, त्यामुळे आपल्या सर्वांसाठी भोजन तयार होईल. ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणे त्या पात्रामध्ये सर्वांच्या भोजनाची तयारी होते. हे सर्व दृश्य पाहून हे तिघेही खूप आश्चर्यचकित झालेले आणि चिंतामय देखील झालेले होते. त्याच्या दुसऱ्याच दिवशी रघुनाथ राजकन्येला कथा सांगण्यासाठी जायला निघत होता. तेवढ्यात ब्राह्मण रूप धारण केलेल्या भोलेनाथांनी रघुनाथाला विचारले, हे पुत्र, तू कुठे जात आहेस? तेव्हा रघुनाथांनी त्यांना सांगितले, हे ब्राह्मणांनो, मी आता या नगरीच्या राजाच्या कन्येला कथा ऐकवायला जात आहे. तेव्हा ब्राह्मणाचे रूप धारण केलेले भोलेनाथ रघुनाथाला म्हणाले, हे पुत्रा, आज जेव्हा तू राजकन्येला कथा ऐकवायला जाशील तेव्हा तू तिला विचारशील की तिची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती प्रतिदिन भगवान भोलेनाथची कथा ऐकते. अशा प्रकारे रघुनाथ राजवाड्यात पोहोचतो आणि राजकन्येला कथा ऐकायला सांगतो. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे रघुनाथ राजकन्येला एकच प्रश्न विचारतो की तुझी कोणती इच्छा पूर्ण व्हायची बाकी आहे? तेव्हा राजकन्या रघुनाथला म्हणते, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी रोज भगवान भोलेनाथाच्या कथा ऐकते, जेणेकरून मला असा वर मिळावा की ज्याची सर्व नगरात चर्चा होईल, त्याच्या डोक्यावर चंद्र सूर्य असतील आणि त्याचे नशीब इतके चांगले असेल की त्याच्या घरी कोणत्याही गोष्टीची कमतरता नसेल. त्याने अशी लग्नाची मिरवणूक काढावी की आजपर्यंत अशी मिरवणूक कोणाचीच निघाली नसेल. राजकुमारीचे हे शब्द ऐकून रघुनाथ घरी परततात आणि ब्राह्मणाचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथाला सर्व गोष्टी सांगतात. तेव्हा भगवान भोलेनाथ रघुनाथला म्हणतात, हे बेटा, ठीक आहे. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तू राजकुमारीला कथा ऐकवायला जाशील तेव्हा पुन्हा तोच प्रश्न विचार. जर राजकन्येने तुला कालच्या गोष्टी सांगितल्या तर तू त्वरित तिला सांग की तुला पाहिजे तो मीच आहे आणि तू तेथून पळून जा. तेव्हा रघुनाथ ब्राह्मणाच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथजीला म्हणतात, हे ब्राह्मणा, मी गरीब पुजारी आहे आणि त्या या नगराच्या राजाची मुलगी आहे. आमचे लग्न कसे होणार आणि तिने दिलेल्या दक्षिणेवर माझे घर कसे चालणार? पण जेव्हा राजाला कळेल की माझ्यासोबत या गरीब मुलासोबत त्याच्या मुलीचे लग्न करायचे आहे तेव्हा तो मला माझ्या संपूर्ण कुटुंबासह मृत्यूदंड देईल. म्हणून मला क्षमा करा, कारण मी हे करू शकत नाही. रघुनाथचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथजी म्हणतात, हे बेटा, ठीक आहे, आम्ही तुम्हाला या क्षणी संपूर्ण कुटुंबासमवेत अभिशाप देऊ. ऋषीच्या चमत्काराने रघुनाथ आधीच खूप घाबरला होता. आता पुन्हा त्यांच्याकडून असे शब्द ऐकून तो आणखी घाबरला आणि त्याच्या मनात विचार सुरू झाला की राजा नंतर का होईना माझ्या कुटुंबाला आणि मला मृत्यू देईल, पण आता हे ऋषी मला आणि माझ्या कुटुंबाला अभिशाप द्यायला बसले आहेत. त्यापेक्षा मी या ऋषीचे म्हणणे ऐकतो, कधी ना कधी जीव जाणारच आहे. असा विचार करून त्यांनी त्यांना आश्वासन दिले की तुम्ही सांगितलेली गोष्ट मी करायला तयार आहे. आणि राजवाड्यात जाऊन रघुनाथने राजकन्येला परमेश्वराची कथा ऐकायला लावली. रघुनाथांनी महालात पोहोचल्यावर राजकन्येला भगवान भोलेनाथची कथा सांगितली आणि तोच प्रश्न आज पुन्हा विचारला. तेव्हा राजकन्येने पुन्हा तेच उत्तर दिले जे तिने पहिल्या दिवशी दिले होते. मग ऋषीचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांनी रघुनाथाला जे बोलायला लावले होते ते रघुनाथांनी राजकन्येला बोलले आणि तिथून निघून पळून गेले. रघुनाथाच्या अशा बोलण्याने राजकन्येला खूप राग आला आणि तिने लगेच तिच्या दासीला बोलावले आणि ही गोष्ट तिच्या कानावर घातली आणि म्हणाली, ही सर्व गोष्ट तू राजाला सांग. ही गोष्ट राजाला समजल्यावर राजा देखील क्रोधित झाला आणि त्याने आपल्या मुलीला विश्वास दिला की याची शिक्षा निश्चित रघुनाथला भोगावी लागेल. मग राजाने पटकन आपल्या मंत्र्यांना दरबारात बोलावून त्यांच्याशी चर्चा सुरू केली. तेव्हा त्याचा मुख्यमंत्री राजाला म्हणाला, राजा, याने फाशीच्या लायकीचा गुन्हा केला आहे, पण तो विद्वान आहे, कारण जर तुम्ही त्याला फाशी दिली तर तुमच्यावर ब्राह्मण हत्येचे गंभीर पाप असेल, म्हणून तुम्ही त्याला वेगळी शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ब्राह्मणाच्या हत्येचे गंभीर पाप लागणार नाही.
बराच वेळ झाला तेव्हा राजाने आपल्या काही सैनिकांना बोलावून सांगितले की त्या पुजाऱ्याच्या घरी जाऊन सांगा की राजासाहेब आपल्या मुलीचे लग्न तुमच्या मुलासोबत करायला तयार आहे, पण त्याच्या काही अटी आहे ज्या तुम्ही पूर्ण करू शकला नाहीत तर ते तुम्हा सर्वांना मृत्यूदंड देतील. राजासाहेबांची पहिली अट होती की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व पाहुण्यांसाठी गावातील घरे रिकामी पाहिजे. दुसरी अट म्हणजे लग्नात आलेल्या पाहुण्याच्या स्वागतासाठी तयार केलेले अन्नपदार्थ कोणत्याही प्रकारे उरले नाही पाहिजे. आणि तिसरी अट अशी होती की माझ्या मुलीची मिरवणूक म्हणजे वरात अशा प्रकारे निघाली पाहिजे की आतापर्यंत या पूर्ण दुनियेत अशी वरात कोणाचीच निघालेली नसेल. लग्नाची वरात घरात येईपर्यंत जर आमची अट पूर्ण झाली नाही तर लग्नाच्या मिरवणुकीत आलेल्या सर्व पाहुण्यांनाही फाशीची शिक्षा होईल. राजाचे हे म्हणणे ऐकून राजाचे सैनिक रघुनाथच्या घरी पोहोचतात. रघुनाथ घरी जाऊन ब्राह्मणाचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांना घडलेला प्रकार सांगतात की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करून आलो आहे. राजाचे सैनिक रघुनाथच्या घरी पोहोचतात. राजाच्या शिपायाचा दार ठोकण्याचा आवाज ऐकून रघुनाथचे वडील दार उघडतात. तेव्हा ते शिपाई वडिलांना म्हणतात, हा तुमचा मुलगा आहे का ज्याला राजकन्येशी लग्न करायचे आहे? ठीक आहे, राजासाहेबांनी आपल्या मुलीच्या लग्नाची परवानगी दिलेली आहे, पण राजासाहेबांनी सांगितलेल्या काही अटी पूर्ण केल्याच पाहिजे, अन्यथा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला फाशीची शिक्षा दिली जाईल. हे ऐकून रघुनाथचे वडील पूर्णपणे भयभीत होऊन त्यांना म्हणाले, अरे सैनिकांनो, राजाच्या कोणत्या अटी आहेत आम्हाला पूर्ण कराव्या लागतील, कृपया करून मला सांगा. तेव्हा राजाचे सैनिक म्हणतात, यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी मिरवणुकीला आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी नवीन घरे बांधली गेली पाहिजे. दुसरी अट म्हणजे त्यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी आलेल्या पाहुण्यांना केलेले जेवण थोड्याही प्रमाणात उरले नाही पाहिजे. आणि तिसरी अट म्हणजे यांच्या लग्नाची वरात म्हणजे मिरवणूक अशा प्रकारे निघाली पाहिजे की या नगरात अशी मिरवणूक कोणाचीच झाली नसेल. संपूर्ण नगराने या मिरवणुकीचे कौतुक केले पाहिजे आणि मिरवणूक होईपर्यंत आमच्या या अटी पूर्ण झाल्या नाहीत तर रघुनाथ व त्याच्या आईवडिलांना फाशीची शिक्षा दिली जाईल व तसेच या मिरवणुकीत आलेल्या पाहुण्यांनाही मृत्यूदंड दिला जाईल हे निश्चित आहे. राजाच्या सैनिकाचे हे बोलणे ऐकून रघुनाथ आणि रघुनाथच्या वडिलांचे हातपाय थरथर कापत होते. तेव्हा भगवान भोलेनाथ ब्राह्मणाच्या रूपात येतात आणि सांगतात की घाबरू नका आणि राजाच्या सैनिकांना निरोप द्या आणि लग्नाच्या तयारीला लागा असे सांगायला लावतात. लग्नाच्या दिवशी आपण लग्नाच्या मिरवणुकीसह पोहोचू हा संदेश द्यायला लावतात. मग रघुनाथांनी ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे त्या सैनिकांना उत्तर देतात आणि ते सैनिक राजवाड्यात पोहोचतात आणि राजाला सर्व काही सांगतात. परंतु जेव्हा राजाला रघुनाथकडून सकारात्मक उत्तर मिळाले हे समजते तेव्हा तो खूप आश्चर्यचकित झाला. राजा मनात विचार करू लागला की कोणत्या आत्मविश्वासावर माझ्या मुलीशी लग्न करायला तयार झाला आहे, माझा कोणता शत्रू याची साथ तर देत नसेल, असा विचार राजाच्या मनात येतो. यानंतर राजाने त्यांच्या राज्यातील कितीतरी घरांना लग्नाचे घर असल्यासारखे समजवून टाकले आणि अनेक प्रकारच्या तंबूची सोय देखील केली. राजा हाच विचार करत होता की तो गरीब पुजाऱ्याचा मुलगा करून करून काय करणार आहे आणि आणून आणून मिरवणूक किती लोकांना आणणार आहे. शेवटी त्याला आणि त्याच्या घरांना मृत्यूदंड, फाशीची शिक्षा होणारच आहे. इकडे रघुनाथ त्यांच्या नगरातील ज्या ज्या लोकांना आपल्या लग्नाला येण्यासाठी निमंत्रण देत होता तेथे लोक रघुनाथला हेच बोलत होते की हे रघुनाथा, इतक्या लवकर आम्हाला मरायचे नाही, त्यामुळे आम्ही तुझ्या लग्नाच्या मिरवणुकीत येऊ शकणार नाही. तुझी तर शेवटची वेळ जवळ आली आहे, त्यामुळे आम्ही तुझ्यासाठी मरण्यासाठी का तुझ्या मिरवणुकीत यावे. या सर्वांचे हे म्हणणे ऐकून रघुनाथ अतिशय चिंतेत गेला होता. रघुनाथला खूप काळजी वाटू लागली, कारण आतापर्यंत त्यांच्यासोबत कुणीही यायला तयार नव्हते. असं करत करत त्याच्या लग्नाचा दिवस समोर आला आणि रघुनाथ अजूनच विचारात पडला. रघुनाथला एवढ्या दुःखात पाहून ब्राह्मणाच्या रूपात आलेल्या भोलेनाथने रघुनाथला म्हटले, हे बेटा, आज तुझं लग्न आहे आणि आजही तू खूप काळजीत आहे. मला सांग, तुला कशाची तरी काळजी वाटत आहे, तू चिंतित आहे, पण बाळा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. तेव्हा रघुनाथ भगवान भोलेनाथजीला म्हणाले, हे मुनिवर, तुम्हाला सांगून काय उपयोग? माझे तर भाग्यच खोटे आहे. माझ्या नशिबात जे काही लिहिले आहे ते घडणारच आहे, असे म्हणत लग्नासाठी तयार झाले आणि त्याच्याबरोबर महालाकडे निघाले. मग भोलेनाथांनी रघुनाथाच्या मिरवणुकीत येण्यासाठी सर्व देव, भूत आणि गंधर्व यांना मानवी रूपात रघुनाथच्या मिरवणुकीत येण्याचा आदेश दिला होता आणि त्यांना रघुनाथच्या मिरवणुकीत सामावून घेतले होते. त्यामुळे सर्व मिरवणूक नाचत नाचत घरात पोहोचली होती. लग्नात इतके पाहुणे आले होते की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व घरेही लग्नाच्या पाहुण्यांनी भरून गेली होती आणि काही पाहुण्यांना तंबूशिवाय बाहेर सोडण्यात आले होते. जेव्हा राजाच्या कानावर ही गोष्ट जाऊन पोहोचली की आतापर्यंत रघुनाथ बरोबर मिरवणुकीत यायला एकही जण तयार नव्हता आणि आता इतकी लोक आली तर कुठून, राजाला या गोष्टीचा खूपच संताप झाला. तो बोलू लागला, हे सर्व एकदा जाऊन बघायला हवं असा विचार करून राजा ताबडतोब तेथे पोचला. आणि जेव्हा भगवान भोलेनाथांनी राजाला लग्नाच्या मिरवणुकीत येताना पाहिले तेव्हा त्याने शुक्र आणि शनिदेव यांना मुलांचे रूप धारण केले आणि त्यांच्या भुकेमुळे शोक केला. इकडे राजाने दोन्ही मुलांना मोठ्याने शोक करताना पाहिले आणि त्याने ब्राह्मणाचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथजींना विचारले की हे महात्मे, ही मुलं भुकेसाठी इतका गोंधळ का करत आहेत असे विचारले. तेव्हा ब्राह्मणाचे रूप धारण केलेल्या भोलेनाथने म्हणाले की यांना प्रचंड भूक लागली आहे, त्यामुळे भुकेसाठी हे गोंधळ करत आहेत. मग राजाने या दोन्ही मुलांना भोजन तयार होत असल्याच्या ठिकाणी पाठवले आणि लगेचच राजाच्या सैनिकांनी राजाजवळ जाऊन सांगितले की हे राजन, त्या दोन्ही मुलांनी लग्नामध्ये केलेले सर्व भोजन संपवून टाकले आहे आणि तरीही ती दोन्ही मुलं अजूनही जोरजोरात ओरडत आहेत की आम्हाला अजून जेवणाची गरज आहे. आपल्या सैनिकाचे हे बोलणे ऐकून राजा पूर्णपणे संकटात जातो, कारण आता त्याच्या संपूर्ण अहंकाराचा चुरा झालेला असतो. शेवटी राजा ब्राह्मणाचे रूप धारण केलेल्या भोलेनाथ जवळ हात जोडून बसतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण महाराज, आता माझी लाज फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. तेव्हा भगवान भोलेनाथजी राजाला सांगतात की काही हरकत नाही, सर्व काही ठीक होईल. तुम्ही राजवाड्यात जा आणि मिरवणुकीचे नेतृत्व करण्याची तयारी सुरू करा. मग राजाने त्या नगरातील सर्व घरे चांगली सजवली आणि संपूर्ण नगर एका परिपूर्ण वधूप्रमाणे सजले. रघुनाथही त्याच्या लग्नाच्या पोशाखात राजकुमारापेक्षा कमी दिसत नव्हता. रघुनाथच्या पोशाखाला चंद्र आणि सूर्याने सजवले गेले होते.
लग्नाच्या वेळेला रघुनाथ एका सुंदरशा रथात बसून लग्नासाठी राजमहालात जायला तयार झाला. त्या रथाच्या पुढे कित्येक बँडबाजे वाजत होते. रघुनाथच्या मिरवणुकीचे असे दृश्य पाहून त्या नगरातील काही लोक म्हणू लागले की, या पुजाऱ्याचे भाग्य पहा, त्याच्या मस्तकाचा आधार चंद्राने सजवलेला आहे आणि सूर्य, धन आणि लक्ष्मी चारी बाजूनी जात आहे. याप्रमाणे जणू काही श्रीमंत राजाची लग्नाची मिरवणूक निघत आहे आणि अशी लग्नाची मिरवणूक आपण आपल्या आयुष्यात पाहिली नाही आणि भविष्यात पाहण्याची आशाही नाही. हा पुजारी तर खूप भाग्यवान निघाला आणि आता तो प्रचंड श्रीमंत होणार आहे. या पुजाऱ्यावर परमेश्वराचा आशीर्वाद आहे. लोकांचे शब्द ऐकून माता पार्वती भगवान भोलेनाथला म्हणाले, हे भगवान, हे खरे आहे की ज्याला तुमचा आशीर्वाद मिळतो, ज्याच्यावर तुमची कृपा होते, त्याच्यासाठी अंधाऱ्या भांडाराचे कुलूप उघडतात, त्याच्यावर चमत्कारांचा वर्षाव प्राप्त होतो आणि त्याच्या रडक्या नशिबाचे फासे बदलतात. तेव्हा भगवान भोलेनाथजी पार्वती मातेला म्हणतात, पार्वती, जे भक्त माझी भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या उपासनेचे फळ मी त्यांना निश्चित देतो आणि केवळ काही काळापर्यंत दुःख भोगावे लागते. जिथपर्यंत त्यांची पापी कर्म नष्ट होत नाही, पुण्यकर्म उगवताच त्याच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडतात. मग रघुनाथ आणि राजाच्या मुलीचे कायदेशीर विधिवत लग्न होते आणि रघुनाथ राजकन्येला आपल्या घरी आनंदाने घेऊन येतो. ज्या भक्तांनो, ज्या मुली श्रावण महिन्यात रोजच्या रोज भगवान भोलेनाथच्या कथा ऐकतात त्यांना त्याच राजकन्येप्रमाणे उत्तम वर प्राप्त होतो, कारण राजकन्याने प्रतिदिन भगवान भोलेनाथच्या कथांचे श्रवण केले होते.